बार्शी तालुक्यातील बाभळगाव येथील तीन दिवसांपासून बेपत्ता असलेल्या सुरेश रंगनाथ शिंदे वय अडुसष्ट या वृद्धाचं प्रेत चौथ्या दिवशी शेतातील उसाच्या सरीत सापडल्यानं आगळगाव परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मृत सुरेश शिंदे हे सोमवारी सायंकाळपासून बेपत्ता होते. नातेवाईक त्यांचा शोध घेत होते. दरम्यान गुरुवारी दुपारी बाभुळगाव ते आगळगाव जाणाऱ्या पाथरवाट रस्त्यालगत असलेल्या रमेश शिंदे यांच्या शेतात हा मृतदेह आढळला. शिंदे यांनी ऊस लावण्यासाठी शेतामध्ये सरी टाकून ठेवली होती. काल दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास ते ऊस तोडून ऊस लावण्यासाठी बियाणे घेऊन शेतात गेले होते. दरम्यान ऊसाच्या सरीत ते बियाणांचे पोते सोडत असताना त्यांना अचानक गाडून ठेवलेल्या मृतावस्थेतील एका पुरुषाचा पाय दिसून आला. त्यांनी तातडीने याबाबत स्थानिकांना व पोलिसांना माहिती दिली. घटना समजताच लोकांनी घटनास्थळी एकच गर्दी केली होती. मृताच्या मुलानं आपल्या वडिलांच्या पायाला असलेल्या कुरुपाच्या खुणेवरून मृत हे आपले वडील असल्याचं सांगितलं. यावेळी बार्शी तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे, पोलीस उपनिरीक्षक बालाजी वळसणे यांनी घटनास्थळी भेट दिली. पंचनामा करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं.